रोजच्या वापरात उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स. नंबर एक, अंगावर पित्त उठलं असेल तर पुदिन्याच्या पानांचा रस किंवा कोकमचा रस अंगावर लावल्याने आलेले पुरळ आणि खाज कमी होईल. नंबर दोन, केस गळती थांबवण्यासाठी कढीपत्ता आणि जवस खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तो असा खाल्ला जात नाही, तर कढीपत्ता आणि जवस यांची चटणी बनवून खाल्ल्याने केसांची वाढ होते आणि केस दाट आणि मजबूत होतात. नंबर तीन, गॅसची समस्या असेल तर जेवल्यानंतर थोडीशी बडीशेप आणि ओवा मिक्स करून खावा. नंबर चार, रोज गव्हाची चपाती खाल्ल्यामुळे तुमचे पोट नेहमी मजबूत राहते. नंबर पाच, लहान मुलांच्या पोटात जंत झाल्यास तुळशीच्या पानांचा अर्क तयार करून लहान मुलांना प्यायला द्या, याने पोटातील जंत निघून जातील. नंबर सहा, खरूज किंवा खाज येत असेल तर त्या ठिकाणी कडुलिंबाच्या पानांचा रस आणि कोरफड एकत्र करून लावल्याने खाज आणि खरूज कमी होते. नंबर सात, प्रवासाला जाण्यापूर्वी पुदिन्याची पाने चघळल्याने उलट्या आणि मळमळ होत नाही. नंबर आठ, देशी तूप गरम करून खाल्ल्याने शरीरातील वेदना आणि सूज दूर होते. नंबर नऊ, दुधाशिवाय चहा पिल्याने लठ्ठपणा कमी होतो. नंबर दहा, कानामध्ये ऑलिव्ह ऑइल बोटावर घेऊन लावल्याने ऐकण्याची शक्ती वाढते. नंबर अकरा, ॲसिडिटीची समस्या असेल तर दररोज आल्याचा तुकडा खावा. नंबर बारा, डाळिंब, खजूर आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारी स्त्रीही तरुण दिसायला लागते. नंबर तेरा, शेळीच्या दुधापासून शरीराला खूप शक्ती मिळते. नंबर चौदा, जर तुम्हाला मासिक पाळीमध्ये खूप पोट दुखत असेल तर कोमट पाण्यात काळे मीठ मिसळून पिल्याने लगेचच आराम मिळतो. नंबर पंधरा, श्वासाची दुर्गंधी होत असेल तर लवंगा चावून खा, दुर्गंधी नाहीशी होईल. नंबर सोळा, गुळाचा सरबत पिल्याने लठ्ठपणा होत नाही. नंबर सतरा, कच्चे दूध पिल्याने रंग उजळतो. नंबर अठरा, कोमट पाणी पिणारे लोक नेहमी तरुण दिसतात. नंबर एकोणीस, नियमित काकडीचे सेवन केल्याने लठ्ठपणा कमी होतो. नंबर वीस, लसणाच्या रसात मीठ मिसळून पिल्याने पोटदुखी नाहीशी होते. नंबर एकवीस, कारले लहान मुले खात नसतील तर काय करा, कारलेचे गोल काप करून त्याला लिंबू लावून ठेवा आणि दहा मिनिटांनंतर कारले भजीप्रमाणे तळा, त्यामुळे लहान मुले आवडीने खातील. नंबर बावीस, उलटी आणि मळमळ थांबवण्यासाठी पाण्यात आले ठेचून ते पाणी प्या, याने उलटी लगेच थांबेल आणि लवंग तोंडात चघळल्याने मळमळ होणार नाही.
नंबर तेवीस, जास्त ताप असताना हिंग खाल्ल्यास खूप लवकर आराम मिळतो. नंबर चोवीस, अतिप्रमाणात गोड खाल्ल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या लवकर दिसू लागतात. नंबर पंचवीस, जर तुम्हाला सदैव तरुण राहायचं असेल तर रागावर नियंत्रण ठेवा. ज्या व्यक्तीला राग येतो त्यांच्या चेहऱ्यावर वृद्धत्वाची चिन्हे दिसू लागतात. नंबर नंबर सव्वीस, काळ्या मनुकांमध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, ते खाल्ल्याने केस गळती थांबते. नंबर सत्तावीस, लिंबाची साल कोपऱ्यावर चोळल्याने कोपऱ्यावरचा काळेपणा कमी होतो. नंबर अठ्ठावीस, वरण चवदार होण्यासाठी वरण तयार करून त्यावर तुपामध्ये ठेचलेला लसूण आणि मिरची यांची फोडणी द्या, याने वरण खूप चविष्ट होते. नंबर एकोणतीस, खरबुजाच्या सुक्या बिया खाल्ल्याने मेंदूला प्रचंड शक्ती मिळते. नंबर तीस, सकाळचा नाश्ता न केल्याने वजन वाढते आणि डायबिटीज होण्याचा धोका अधिक असतो, म्हणून सकाळचा नाश्ता करावा. तुम्हाला या महत्त्वाच्या टिप्स कशा वाटल्या त्या मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.